तू आ? हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे दुपारचे 4 आणि छान आम्ही मस्त आज काय म्हणतात संडे एन्जॉय करायला आलेलो आहोत. आज सुट्टी होती आजच्या पप्पांना, म्हणजे चला जरा आज कुठेतरी फिरायला घेऊन चला आम्हाला, म्हणून आदिराजला आम्ही सगळेजणच घेऊन आलेलो आहोत. इकडे बघू शकता पाठीमागं आदिराज आहे. आदिराजचा फोटोशूट चालू आहे पाठीमागं. तर कुठे आलो आहोत ते पण तुम्हाला सांगते. सांगलीमध्ये काय म्हणतात दंडोबा म्हणून एक थंड हवेचं ठिकाण किंवा पर्यटन स्थळ आहे. निसर्गरम्य वातावरण आहे, डोंगर वगैरे आहे छान. तिथं आलेलो आहोत आम्ही. काय अजून मी काय म्हणतात लग्नाला आमच्या एवढे वर्ष झाले पण मी अजून काय बघितलं नव्हतं. त्यांना म्हणलं मला आज बघायचं आहे, घेऊन चला तुम्ही. सगळेजण सांगा लागलेत, मी काय पाहिलं नव्हतं, म्हणलं आज चला घेऊन जाऊया म्हणून छान मस्त आलेलो आहोत. भारी वाटत आहे खरं. पाऊस नाही आहे पण छान वातावरण पावसात झालेलं आहे, त्यामुळे छान मस्त वाटत आहे. इकडे बघू शकता आदर्श पप्पांना तो फोटोशूट चालू आहे. काय हसायला ग बाई गोंटत. आदर्श ना लय खुश झालाय सकाळपासून. गाडीत बसल्यापासून आदर्श जाम खुश आहे. त्याला फिरायला म्हणल्यावर लय भारी आवडते.
इकडे इकडे इकडे.
इकडं ना बाबा, रिफ्रेश खाता काय?
इकडे बघा, इकडे बघा.
अधिराज.
बसले की रे,
त्याला लय आनंद झालाय गाडीत बसल्यावरती.
सगळं शिकवलंय.
केलाय केलाय.
ए गॉगल दे रे.
म्हणून म्हणाले गाडी घेऊन टाका लागते आता इथे.
घेऊया घेऊया.
शनिवार रविवार निघूयाच की मग.
तिकडे पाडायची.
रविवार मंदिर घेत नाही.
अरे मज्जा चालू आहे की नाही अधिराज? अधिराज इकडे बघ. आदू आदू बाबू लय खुश झालाय. मज्जा मज्जा वाटत आहे आदू बाबूला. इकडे. अधिराज वाघमारे.
गॉगल कुठं टाकला तुम्ही?
अधिराज मला खिडकीतनं बाहेर बघायचंय बघ काय आहे? अदू वा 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 वा, छान छान, मस्त मस्त. लग्न झाल्यापासून मला वाटतं आदराचे पप्पा पहिल्यांदा आम्हाला घेऊन आले असेल असं कुठेतरी कुठल्या तरी स्पॉटला. काटे आहेत. चला, एका स्पॉटवरती आम्ही गाडी स्टॉप केलेली आहे, कारण इथूनच गाडी स्टॉप करून पुढे चालत जावं लागणार आहे आम्हाला. आता छान मस्त लोकेशन बघून आम्ही फोटो वगैरे काढलेले आहेत. आता इथून पुढे चालत जायचं आहे.
काय लावतो?
आमची तर गाडी पाक आडवी झाली.
आहे ना त्यांना काय लावू काय म्हणायचं ना.
अरे खडा चढायचा. निघाली की
आणि पुढे गेली असती, इथंच गेली असती गाडी.
तेवढीच आवडून होतो सर.
नशीब आपण त्यांच्या माग लावलं नाही. टू व्हीलर वाले गेले धडकले त्याला.
आता काय नाही, आता कशी बी लावली बी असती गाडी, काढताना फाटली असती.
हे बघ, बघ, गाड्या.
मजा बघ की आता.
आम्ही जे काय म्हणतात मंदिर आहे शंकराचं, तिथे आम्ही चाललेलो आहोत. दम लागला चढून येऊपर्यंत. हा आई ग, इथे बघू शकता खूप गर्दी आहे. गाडी आम्हाला खूप जास्त लांब पार्क करावी लागली होती. इथनं गाडी काढणं एकदम इम्पॉसिबल झालं असतं. आत्ताची एकच घटना घडली, भाऊजींनी गाडी काढून दिली होती एका माणसाला. दम भरला, दम भरला चालून चालून. मी एकटं चालायला त्रास. आदर्श पप्पा कसं घेऊन चालायला लागलेत.
काही झालं
दंडोबाची वनसंपदा.
चोरी बिरी
फायनली दंडोबा डोंगरमध्ये आलेलो आहोत आम्ही. हा चलो.
आता लय बेकार झाले खरं पावसामुळे.
मी जाऊन येऊ मंदिरात, त्याला पावसात येऊन थांबू नका. ठीक आहे. चला चला चला, इकडे चल, चलो इकडं.
लोक.
इथं आत खाली आहे, इथं खाली आत.
नाही नाही, दाखवत चला तुम्ही. बघूया फोन येऊन चिकल नाही म्हणून वरती.
फोन लागेल का इथं? नेटवर्क नाही आहे की
वर राहतो.
इथं वर. काय छान मस्त वातावरण आहे पाठीमागे बघू शकता, खरंच खूप छान वाटत आहे. नाही का, मस्त वातावरण बघू शकता, खूप छान आहे. वा वा. आता खाली जायला वाट नको खरं, आपण काय जायला नको खाली, नको बाबा, नको आपण.
पहिला बघा.
हो नको नको बाबा, खाली नको जायला, आदरेजला घेऊन नको.
नको, चल. नको, चला.